स्थिर जीवनाची सुरुवात, पशुपालनाची आणि शेतीची सुरुवात, खास कौशल्ये आणि विविध व्यवसाय, परस्पर सहकार्यावर आधारलेले जीवन, घरांची रचना, गाव, नातेसंबंध आणि कुटुंब. हे जे स्थिर जीवनाची सुरुवात आहे, याच्यामधला हा भाग आहे, हा आपल्याला समजून घ्यायचा आहे. पशुपालनाची आणि होडीची, सॉरी, पशुपालनाची आणि शेतीची सुरुवात झाली. कधी झाली? पशुपालन म्हणजे काय दीपाली?
म्हणजे ते पाळलेले.
पाळलेले काय?
प्राणी.
कशासाठी पाळायचे?
ते काय
प्राणी का पाळायचे?
बैल आहे ना, म्हणजे बैलाला शेतात काम करण्यासाठी वापरतात.
हा, आणखी? गाई.
दूध देण्यासाठी.
हा, ठीक आहे. पशुपालन, पशुपालनामध्ये काय काय येते बघा. कुत्री, शेळ्या, मेंढ्या, गाय, बैल, म्हैस इत्यादी पाळीव प्राणी माणसाला अनेक प्रकारे उपयोगी असतात. एखादी प्राणीजात माणसाळविण्याच्या प्रक्रियेच्या तीन मुख्य पायऱ्या आहेत. रानटी जनावरांना पकडून ताब्यात घेणे, त्या जनावरांना माणसासोबत राहण्याचे वळण लावणे, त्यांच्यापासून दूध, दुभते इत्यादी पदार्थ मिळवणे आणि त्यांच्याकडून कष्टाची कामे करून घेणे. यातील तिसरी पायरी माणूस जेव्हा साध्य करतो तेव्हा त्याला पशुपालन असे म्हणतात. तिसरी पायरी म्हणजे कोणती पायरी? हा?
दोनच आणले का? ते आणले. त्याचा नंबर एक
थांब, थांब.
7499050223.
थांब, बोल नका आपचं.
ते कट सोडून मागच्या. एक.
7499.
749905.
हा.
0223.
ते पाच.
ऐकी नाही नंबर का तुम्ही?
हा, कोणतो हा.
तेव्हाच करून ठेवायचं.
नाही, आपला नंबर तिकडे नाही तर टाक मला पैसे.
खायसाठी झाली आहे ना?
हा, याच्यात तिसरी अवस्था जी होती, त्यांच्यापासून दूध, दुभते इत्यादी पदार्थ मिळवणे आणि त्यांच्याकडून कष्टाची कामे करून घेणे हे पशुपालनाचा प्रमुख उद्देश आहे. शेती. सहाव्या पाठात आपण पाहिले की मध्याश्मयुगातील माणसाने कुत्रा माणसाळविला. कुत्रा हा माणसाळीला पहिला प्राणी. शिकार करताना माणसे कुत्र्याचे सहाय्य घेत असत. कुत्र्यानंतर त्यांनी काय केलं? शेळ्या, मेंढ्या माणसाळविल्या होत्या. माणसाळणे म्हणजे काय रे? माणसाळणे म्हणजे?
माणसाळणे म्हणजे तीस.
हा?
माणसाळणे म्हणजे त्या, ऐका, माणसाळणे म्हणजे त्या प्राण्याला माणसासोबत राहायचं शिकवणं. नाही तर प्राणी सुरुवातीला माणसासोबत राहत नाहीत.
नाही.
ते भुकतील कुत्रा असेल तर माकड बरोबर वागणार नाही, गाय बैल पण बरोबर वागणार नाही. तर पण त्यांना जर आपण सवय पाडली आपल्या सोबत राहायची तर ते बरोबर राहतात. मग सुरुवातीला जे माणसाचा कोणता प्राणी पाळला असेल सौरव, माणसानं सुरुवातीला जे कोणता प्राणी पाळला असेल तर तो पहिला प्राणी होता कुत्रा. नंतर मग शेळ्या मेंढ्या त्यांनी पाळायला सुरुवात केली. शेतीचे सुमारे एक 11,000 वर्षापूर्वीचे पुरावे प्रथम इस्रायल आणि इराक येथे मिळाले आहेत. म्हणजे माणसानं केलेली शेती पहिली भारतात नाही, त्याचे पुरावे कुठे मिळाले? इस्रायल आणि इराक या देशामध्ये मिळाले. शेतीची सुरुवात करण्याचे श्रेय स्त्रियांना दिले जाते बघा. टोकदार काठीच्या आधाराने स्त्रियाच बी पेरण्याचे काम करत असाव्यात. काही आदिवासी जमातीमध्ये स्त्रिया अजूनही अशा पद्धतीने पेरणी करतात. पेरणी करण्यासाठी वापरण्याच्या टोकदार काठीला पुरेसे वजन मिळून जमिनीत खोलवर खणता यावे म्हणून त्या काठ्यांना मधोमध छिद्र असलेले दगड बसवलेले जातात. त्या काठीला छिद्र बनवायचे आणि त्याला खाली दाबायचे, दाबले की ते बी काय व्हायचं, खाली जायचं. इथं बघा तुम्हाला दोन बैल दिसायले.
हो.
एक बैल आहे आधुनिक काळातील बैल आणि हा बैल आहे बैलांचा पूर्वज असलेला रान बैलाचे कल्पना चित्र. हे रान बैल होय आधीचा जुना आणि हा आत्ताच्या काळातला होय.
मोठा बैल असतो ती ते इकडचा डाव्या साईडचा.
हा.
ते गेंड्यावर.
हे बघा ते दुसऱ्या पानावर बघा, पेरणीसाठी वापरायचे टोकदार काठी आणि छिद्राचा दगड. पहिले हे वापरायचे बघा पेरणी करायला.
हो.
शेतीच्या कामामुळे लोकांना वर्षातील बहुतेक काळ एके ठिकाणीच राहणे भाग पडले, हे आपण गेल्या पाठात पाहिले आहे. प्राण्यांनी ओढलेल्या नांगराने नांगरणी करू लागल्यानंतर शेती उत्पादनात वाढ झाली. नंतर काय केलं माणसानं? असे प्राणी लावले समोर, मग काय करायचं, ते प्राणीच्या नांगराला पुढे ओढायचा आणि माणूस मग ते पेरायचा. हे इजिप्त देशामधला नांगर होय, प्राचीन इजिप्तमधील नांगर आहे हा. शेती हे लोकांच्या निर्वाहाचे प्रमुख साधन बनले. शेतीच्या उत्पादनात वाढ व्हावी यासाठी लोक निसर्ग, शेतीची आणि देवदेवतांची आराधना करू लागले. शेतीची कामे, पाण्याचे वाटप आणि गावाचे संरक्षण यांसारख्या अत्यावश्यक गोष्टींची व्यवस्था यामुळे कृषीप्रधान समाज व्यवस्था अस्तित्वात आली. बघा, टोकदार काठीने पेरणी करणाऱ्या स्त्रिया, बघा अशा पेरणी करायची ना पहिलं स्त्रिया. म्हणजे सगळ्यात अगोदर पेरणी कोणी केली ना तर स्त्रियाने केली, माणसा पुरुषांना केली नाही. ते काय करायच्या, हे जी टोकदार काठी होती ना ही, याला वरून दाबायच्या बाया आणि खाली ते पण बिया काय जायच्या, खाली जमिनीमध्ये जायच्या. खास कौशल्य आणि विविध व्यवसाय. शेती सुरू होण्यापूर्वीच्या काळात शिकार आणि फळे कंदमुळे गोळा करण्यातून मिळालेले अन्न दीर्घकाळ मुदतीसाठी साठवणे शक्य नसे. त्यामुळे सृष्टी त्या जीवन पद्धतीत समूहातील सर्व स्त्री पुरुष फक्त अन्न मिळवण्याच्या कामात सतत गुंतलेले असत. शेतीमुळे मिळालेल्या स्थिरतेमुळे पिकलेले अन्नधान्य दीर्घ मुदतीसाठी साठवणे शक्य झाले. समूहातील सर्वांची गरज भागून शिल्लक उरेल इतके धान्य मिळू लागले. त्यामुळे समूहातील काही स्त्रिया पुरुषांना नवीन गोष्टींचा शोध घेऊन अंगच्या कल्पकतेच्या आधारे नवीन कौशल्य विकसित करण्यासाठी पुरेसा वेळ मिळू लागला. बघा, आता माणसाजवळ जास्त पैसा झाला, कमी पैसा असला की माणूस काय करते? पोट भागलं, जेवण झालं, कपडे भेटले, बस झालं बा म्हणते. जरा आणखी पैसा यायला लागला की मग मोबाईल घ्या वाटते, आणखी आला की मोटरसायकल घ्या वाटते, आणखी आला की इमाने घ्या वाटते. माणसाचं काय खरं नाही, पैसा आला की त्याला काही करावं वाटते. तसं माणसाचं काय होतं, सुरुवातीला माणूस काय करायचा? त्याला फक्त पोटाची भूक भागायची होती. मग ते काय करायचा? शिकार करायचा, पशुपालन करायचा. नंतरच्या काळात काय झालं? मग त्याने शेती केली. शेतीमधलं उत्पन्न दीर्घकाळ टिकू लागलं होतं. नंतर वाटलं बा त्याला शेती केली, आता भरपूर मिळालं. मग त्यानं काय केलं? आता नवीन काहीतरी काम शिकू म्हणला, आपल्याकडे वेळ भरपूर आहे. आणि हे नवीन काम करणं म्हणजे काय आहे? कौशल्य विकास आहे. अशी कौशल्य आत्मसात केलेल्या व्यक्तींकडे त्यांच्या विशिष्ट कौशल्यावर आधारित कामे सोपवली गेली. त्यामुळे मातीची भांडी बनवणारे, मणी बनवणारे यांसारखे कारागीर तयार झाले. बघा, मग कारागीर केव्हा तयार झाले माहिती आहे का? जेव्हा शेती आपली व्यवस्थित झाली, मग कारागीर तयार झाले. मग कोणते कारागीर तयार झाले? भांडी बनवणारे, मणी बनवणारे. नवाश्मयुगीन काळातील मातीची भांडी आणि मातीच्या वस्तू घरातील स्त्रियांनी हातांनी घडवलेल्या होत्या असे मानले जाते. बघा, मातीचे भांडे हाताने घडवणारी स्त्री, चित्र दिसेल तुम्हाला, ती स्त्री मातीचे भांडे तयार करत होती. परस्पर सहकार्यावर आधारलेले जीवन. गावातील शेतकरी आता गरजेपेक्षा अधिक अन्नधान्य पिकवत होते. शेतीची अवजारे बनवणे, ती दुरुस्त करणे या आणि इतर अनेक कामांसाठी त्यांना कुशल कारागिरांची गरज होती. कारागिरांना कामाचा मोबदला अन्नधान्याच्या किंवा वस्तूंच्या स्वरूपात दिला जाई. कारागिरांना विविध वस्तू बनवण्यासाठी लागणारा कच्चा माल दुरून आणावा लागत असे. त्याची किंमतही अन्नधान्य आणि वस्तू यांच्या देवाणघेवाणीतूनच चुकवली जात असे. त्यातून खरेदी आणि विक्री यासाठी विनिमयाची पद्धत रूढ झाली. जेव्हा कच्चा माल, तयार वस्तू, दैनंदिन उपयोगाच्या अन्य वस्तू इत्यादी इतर ठिकाणाहून आयात करण्याची गरज भासे, तेव्हाही विनिमयाची हीच पद्धत उपयोगात आणली जात असे. मीठ ही अत्यावश्यक गोष्ट. बहुतेक गावांना मीठ दूरवरून आणावे लागत असे. मिठाचे व्यापारी मिठाच्या मोबदल्यात मिळालेल्या वस्तूंचाही व्यापार करत. मिठाच्या व्यापारामुळे नवाश्मयुगातील व्यापार विस्तारायला मदत झाली. मग माणसं काय करू लागले? कारागिरी करू लागले. कारागिरी कशासाठी करू लागले? घरी खायचं म्हणजे भांडे लागणार, मग भांड्याच्या वस्तू बनवणार. शेतीमध्ये अवजारे लागणार, मग शेतीचे अवजारे बनवणारे कारागीर निर्माण झाला, सुतार, लोहार तयार झाले. आणि मग काय करायचे? सुतार लोहारला खायला लागायचं, तर मग तो काय करायचा? शेतकऱ्याकडून अन्नधान्य घ्यायचा आणि शेतकऱ्याला आपले अवजारे द्यायचा.
मातीचे भांडे करणारा कुंभार त्याला मातीचे भांडे द्यायचा, शेतकरी त्याला अन्नधान्य द्यायचा. यामुळे काय झालं? कारागिराची पद्धत तयार झाली. आणि मीठ हा अत्यावश्यक घटक होता आपल्या जीवनामधला, अगोदरही होता आणि आजही आहे. तर मग हे कारागीर काय करायचे? एकमेकाला मीठ द्यायचे आणि ज्यानं कोणी मीठ दिलं मग त्याला दुसरी वस्तू कोणतरी द्यायची. यालाच व्यापार विनिमय असे म्हणतात. गावातील व्यापाराची आणि साधन संपत्तीच्या वाटपाची व्यवस्था सुरळीत चालावी म्हणून गावातील लोकांनी एकमेकांशी सहकार्य करावे याचे नियम तयार झाले. त्या नियमांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ज्यांच्याकडे गेली त्यांना गावाचे एक कर्तेपण मिळाले. गावाच्या संरक्षणाची जबाबदारी अशा कर्त्या व्यक्तीवर सोपवली गेली. अशा तऱ्हेने गावाची शासन व्यवस्था निर्माण झाली. नवाश्म युगातील गावांच्या भोवती असलेल्या संरक्षण भिंतीचे आणि खंदकाचे पुरावे मिळाले आहेत. पूर, जंगली जनावरे तसेच गुरे चोरून नेणारे बाहेरचे लोक यांच्यापासून संरक्षण मिळवण्यासाठी या भिंती भिंती बांधल्या जायच्या. पहिलं काय होतं माहिती आहे का? गावाच्या बाजूला पूर्ण भिंती बांधलेल्या होत्या. का होत्या? की गावामध्ये कोणी बाहेरच्या व्यक्तींनी, जनावरांनी प्रवेश करू नये आणि आपल्या गावातील साधन संपत्ती चोरून घेऊन जाऊ नये म्हणून प्रत्येक गाव काय करायचं? आपल्या गावाला काठावर भिंती बांधून घ्यायची, चोर यायचेच नाही. घराची रचना कशी होती? नवाश्म युगाच्या सुरुवातीला कुडाची घरे बांधली जात होती. कुडाची घरे म्हणजे एरी पलाटे, तुराट्या. हा. पुढे अन्नधान्याच्या विपुलतेमुळे लोकसंख्या वाढली. गावे स्थिरावत आणि विस्तारत गेली. काही काळानंतर कच्च्या विटांची चौकोनी घरे बांधली जाऊ लागली. काही घरामध्ये एकापेक्षा अधिक खोल्या बांधल्याचे दिसते. दोन घरांमध्ये बहुधा फारसे अंतर नसायचे. हवामानाच्या स्थानिक वैशिष्ट्यांना अनुसरून घरांच्या बांधणीत स्थानिक बदलही आढळतात. मग घरात बांधले, घरामध्ये एकापेक्षा जास्त खोल्या केल्या. जमिनीतील अवशेष आणि गोल खांब यांच्या खुणांच्या आधारे तयार केले चौकोनी घराचे कल्पना चित्र. बघा, असं घर होतं बघा पहिलं. हे कल्पना चित्र होय. गाव, नातेसंबंध आणि कुटुंब. घरांच्या आणि गावांच्या रचनेच्या आधारे असे अनुमान करता येते की संपूर्ण गावातील लोक सर्वसाधारणपणे एकाच कुळातील असत. म्हणजेच गावातील सर्व सदस्य एकमेकांचे नातेवाईक असत. त्या अर्थाने संपूर्ण गाव हे एक विस्तारित कुटुंब होते. एका घरात राहणारे सदस्य निकटच्या नातेसंबंधाने जोडलेले असत, परंतु त्याच वेळी ते गावातील विस्तारित कुटुंबाचे सदस्य असत. मृत व्यक्तीला घरात किंवा घराच्या अंगणात पुरत असत. व्यक्तीचा कुटुंबाशी असलेला संबंध मृत्यूनंतरही तुटू नये असा उद्देश त्यामागे असावा. मृत्यूनंतरच्या आयुष्यात उपयोगी पडाव्यात या समजुतीने विविध वस्तूंचाही मृतासोबत पुरण्यात येत असत. पहिलं काय करायचे? मेलेल्या माणसाला घरासमोर खड्डा करायचे आणि त्याला पुरायचे. का? तर त्यांचं म्हणणं माणूस मेल्यानंतर आपल्यासोबत राहा आणि त्या माणसाला मेल्यावर काय गोष्टी खाया प्यायला लागतात म्हणून काय करायचे? ते सोबत खाया प्यायला सामान देऊन टाकायचे. पण तसं काय नसायचं, पण ते एक श्रद्धा होती त्यांची, ते तसं करायचे. हे बघा, बलुचिस्तानातील मेहरगड येथील नवाश्मयुगीन वसाहत. हे बघा, अशी वसाहत उजव्या बाजूला दिसायली. बलुचिस्तान ठिकाणची ही मेहरगड या ठिकाणची ही वसाहत आहे. यावर काही प्रश्न आहे तर बघा, रिकाम्या जागा भरायच्या, पुढील प्रश्न थोडक्यात उत्तरे लिहायची आणि संकल्पना चित्र तयार करायचं आणि कोणत्याही पाच पाळीव प्राण्यांची उपयुक्तता लिहायची. उपयुक्तता म्हणजे त्या प्राण्यांचा आपल्याला काय उपयोग आहे हे तुम्हाला लिहून आणायचं आहे. असे हे पाठाचा स्वाध्याय तुम्हाला पूर्ण करायचा आहे.